इचलकरंजीतील पंचगंगा नदी पात्रात प्रचंड गाळ साचलाय. हा गाळ काढून मोफत घेऊन जाण्यासाठी शेतकऱ्यांना परवानगी द्यावी अशी मागणी आमदार प्रकाश आवाडे यांनी शासनाकडे केली होती. दरम्यान महसूल मंत्र्यांनी नदीतील गाळ काढून नेण्यास परवानगी दिल्याचं आमदार प्रकाश आवाडे यांनी सांगितलं.
इचलकरंजी शहराला पंचगंगा नदीतून पिण्याचं पाणी पुरवलं जातं. उन्हाळ्यात जाणवणारी पाणीटंचाई लक्षात घेऊन नदीपात्रात एक बंधारा घालण्यात आलाय. परंतु गेल्या अनेक वर्षांपासून पंचगंगा नदीपात्रातील गाळ काढलेला नाही. त्यातून नदीपात्राची खोली कमी झाली आहे. त्यामुळेच इचलकरंजीला महापुराचा फटका बसतो. अशा परिस्थितीत पंचगंगा नदीपात्रात साचलेला गाळ काढण्याची मागणी आमदार आवाडे यांनी शासनाकडे केली होती. या संदर्भात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आदेश पारित केलेत. पावसाळ्यापूर्वी नदीतील गाळ काढला गेल्यास पात्राची खोली आणि रुंदी वाढेल, त्यातून उन्हाळ्यात जाणवणारी पाणीटंचाई कमी होईल आणि महापुराचा धोकाही कमी होणार आहे.